Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वक्फ बोर्डाच्या माध्यमातून उपेक्षित वंचितांना न्याय देणार समीर काझी. रोटरी क्लब क्रेडाई, बागवान बिरादरी पंचकमिटी, काजी सेवा संघ यांच्या वतीने नागरी सत्कार. अंबाजोगाई. वक्फ बोर्डाच्या माध्यमातून समाजातील वंचित व उपेक्षित यांच्यासाठी विविध योजना राबवून त्यांना न्याय देण्याबरोबरच वक्फ बोर्डाचा दर्जा उंचावण्यासाठी आपण प्रामाणिकपणे काम करू, अशी ग्वाही महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य हज कमिटीचे नवनिर्वाचित सदस्य समीर गुलाम नबी काजी यांनी दिली. अंबाजोगाईत बुधवारी आद्यकवी मुकुंदराज सभागृहात rotary club of Ambajogai city, CREDAI, Bagwan बिरादरी पंचकमिटी, काजी सेवा संघ यांच्या वतीने वक्फ मंडळाचे अध्यक्ष समीर काजी यांच्या नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सत्काराला उत्तर देताना समीर काजी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र क्रेडाईचे अध्यक्ष प्रमोद खैरनार होते, तर प्रमुख अतिथी म्हणून रोटरीचे माजी प्रांतपाल ओमप्रकाश मोतीपवळे, बागवान एज्युकेशन सोसायटीचे सचिव हाजी नसीर अहमद खलिफा, काजी सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष मोहम्मद शफी गुलाम नबी काजी, क्रेडाईचे महाराष्ट्र सचिव डॉक्टर धर्मवीर भारती, रोटरी क्लबचे अध्यक्ष कल्याण काळे, सचिव धनराज सोळंकी, क्रेडाई अंबाजोगाईचे अध्यक्ष संजय सुराणा, सचिव शेख शकील बागवान, अतुल संघाणी, अनंत लोमटे, प्राध्यापक संतोष मोहिते उपस्थित होते. यावेळी बोलताना समीर काजी म्हणाले की, आपण वक्फ बोर्डाच्या अध्यक्षपदाचा पदभार घेतल्यापासून 20 कोटी रुपयांचा निधी शासनाकडून बोर्डासाठी प्राप्त केला आहे. बोर्डाच्या माध्यमातून 27 जिल्ह्यामध्ये मंडळाची जिल्हा कार्यालये उघडण्यात येत आहेत. मंडळाच्या रेकॉर्ड रूमचे आधुनिकीकरण करण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगर येथे आमखास मैदानात 100 कोटी रुपयांचे आंतरराष्ट्रीय स्टेडियम बनविण्यासाठी माझा पुढाकार राहील, तर वक्फ बोर्डाचे मेडिकल कॉलेज निर्माण करण्यासाठी माझा प्रयत्न राहील. वक्फ बोर्डाच्या माध्यमातून समाजातील विधवा स्त्रिया, गरीब विद्यार्थी यांच्यासाठी विविध योजना, तरुण उद्योजकांना भांडवल देण्याचा प्रस्ताव विचाराधीन असल्याचे समीर काजी यांनी यावेळी सांगितले. अध्यक्षीय समारोप प्रमोद खैरनार यांनी केला, तर यावेळी ओमप्रकाश मोतीपवळे, हाजी नसीर अहमद खलिफा, मोहम्मद शफी गुलाम नबी काजी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी समीर काजी यांचा नागरी सत्कार शाल, श्रीफळ, सन्मानपत्र व स्मृती चिन्ह देऊन करण्यात आला. सन्मानपत्राचे वाचन अतुल संघाणी यांनी केले. या कार्यक्रमात नीट परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय सुराणा यांनी केले. संचलन संतोष पवार यांनी, तर उपस्थितांचे आभार शेख शकील बागवान यांनी मानले. या कार्यक्रमास नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.